आता आपल्याला साफ करायचं आहे एवढा सारा. 2 दिवस नाही पुरणार साफ करायला. जाम घाण झालाय. असं आहे सर्व आपल्या घराच्या पाठीमागं. आपण मुंबईला राहतो म्हणून साफसफाई पावसात होत नाही. आणि आत्ता मे महिन्यात येत होतो पण खूप घाण होतं. इथं माळाचा झाड होता, वादळामध्ये तुटून गेला. नारळ काही होत नाही आता. असा सगळा घाण आहे बघा. हा एवढा आता साफ करायला किती टाईम जाईल. असं आता पेटवलं आपल्याला, आता दूर व्हायला लागेल. आता इथं मोठी आग होईल. शकता असं असं पेटून जाईल सगळं. हा सगळं आपल्याला पेटवायचं आहे आता. खूपच घाण झालाय. हा असं आमचं गाव आहे पाठीमागे. त्यांच्या घरात नको जाया. लोटा.
आई तो पलत भीती वाटते.
नाही नाही, तिकडे पडणार. असा पडला बाबा. बघितलं आमचा नारळाचं झाड, खूप नारळ द्यायचा, पण वादलामध्ये शेंडाच मोडला त्याचा. तिथे बापू लय घाबरतो बाई. हाय, कुडात कांबटात. तिकडचा पप्पा सोबत आहे. जाम घाबरत. केवढा जंगल आहे, खूप दाट जंगल आहे. जंगल आणि आम्ही आणलेली करवंद. मोठा जंगल आहे वरती, जाम भीती वाटतं, वाघ वगैरे असतात. आम्ही निघालो.